नमस्कार मित्रांनो, तर स्वीटी एवढी तयार होऊन नेमकं चालली कुठं?
हा, गेलं का?
स्वीटी कुठं चालली
माहेरी माहेरी.
हा, पोहोचलो का तू?
एवढे खुश टणटणीत टवटवीत?
हा?
हा, काय करते नेमकं?
चावी होती हातात ठेवली.
काय गाडी घेऊन जाणार होती काय?
नाही.
तर स्वीटीला न्यायला कोण आलंय?
पप्पा.
तर स्वीटी आलेत पप्पा न्यायला. तर स्वीटी चालली आता
रक्षाबंधनला माहेरी.
रक्षाबंधनला चालली माहेरी. तर तुम्ही म्हणत रक्षाबंधनला का लावा नाही? तर स्वीटी चालली आता
रक्षाबंधनला.
रक्षाबंधनला चालली माहेर.
तुम्हाला तर माहितीच होतं मी का गेले नव्हते.
हा, ते गोष्टीचं कारण बी माहिती आहे तुम्हाला. व्हिडिओ जर बघितला असेल तर नक्की कळा, आहे का नाही?
तर हम्म
तर मागचे व्हिडिओ जर नसतील बघितले तर जाऊन बघा, आहे का नाही?
नक्कीच संध्याकाळचा व्हिडिओ बनवलाय आम्ही ते.
हा, तर संध्याकाळी आम्ही नऊ वाजता व्हिडिओ बनवलेला आहे, तर नक्की तुम्ही जाऊन बघा. तर बघूया तिची तयारी काय काय झाली आणि काय काय घेऊन चालली बघूया. तर सुचे काय काय घेऊन चालली?
अं, मी राखी घेऊन चालली.
हम्म,
आणि
अजून काय?
काय काय नाही.
राखी घेऊन चालली ना, अजून काय? हा
हा काय राख्या त्या दिवशी घेतल्या ना आपण जीवर मधून राख्या.
बरं, तर तू हे राखी घेऊन चालली का?
हम्म.
बरं बरं, मग त्या संग मिठाई फिटाई पेढा काय नेते का नाही?
ती जाता जाता घ्यायचं.
जाता जाता होय.
हा, जिंती आहेत ना दुकानात.
पण जाता जाता तुझ्यापाशी नका देऊ, तुझ्या पप्पापाशी दे.
<laughs> मग बाबा पैसे द्यायचे.
नाहीतरी जाताना करण कार्यक्रम मागच्या मागं बसले तर
नाही, उपवास आहे की आज, माहित आहे.
नाही उपास सोडते ते, डोकल्या हाणते
झोपती बर का पण ती माग. हा मग काय, साऱ्या वाटाणे झोपती.
सगळ्या वा.
मध्ये दोघांच्या मध्ये असते, कुशल झोपलेली असती.
मध्ये असल्या झोपलो की.
ह्यांना माहिती झोपल्या हानते नुसते.
हा,
आणि आम्ही जर बाहेर फिरायला गेलो तर तिला उठवायला लागतं सारखं झोपेतनं, उठ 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 करायला लागतंय.
झोपच लागते. कुशल जाम झोपती मध्ये.
तर चला झोप नको.
होय, बाबा.
मग काय, पप्पा एकटंच आहे.
माग माग कोण असलं ना मग झोपते मध्ये.
मग झोपते, हा
होय.
मीच
निवांत आहे.
हा,
एकटी माग असल्यावर नाही ना पडन ना रोड.
<laughs> नाहीतर असं करशील
आधार आहे. कोणतरी असलं की आधार आहे का?
हा मग काय.
ते पिशवी ठेवचीन माग आणि तू बच्चीन मध्ये, म्हणजे मानचीन माग आहे माझ्या कोणतरी. तसं करू नको काहीतरी, नाहीतर नाहीतर जिमीला घेऊन जा मागं बसून तुला,
नाही. हम्म जेवेल नाही ते पिलाला पण देते.
तिथं बी एक आहे की जिमी तुमची इथं, होय ना?
हाय की.
पण तुला सोडायला जिमी तिथं येईन.
हम्म चल म्हणलं.
मग चला, खायला पियाला काय दिलं का नाही?
चला. काय नाही, चहा प्यायलेत फक्त.
चहाच पेलेत पप्पा, उलट खात नाही.
होय,
फराळाचं किती मोठं केलंय.
आज उपास आहे. आज सगळ्याला उपवास आहे, आपल्या चौघांना बी.
हम्म. सकाळी नव्हता मनात धरायचा आहे की, पण धरला.
आज कुस तिचा अंदाजे गोळ असतात कधी काय खरं, तिचं काय खरं असतं, कधी मध्ये घेरायचंय करायचंय, आहे का नाही?
हम्म.
बरं चला,
चला, चार वाजून गेले.
पावसाचं वातावरण झालंय. काही पैसे द्यायला नका देऊ.
लय लय पैसे आलं तर बाहेर धर धर, जाताना नाही की पेड प्रसाद काहीतरी घेऊन जा की.
लय पैसे आले का? काय नाही. प्रसाद असं प्रसाद देता.
प्रसादच सवय लागली.
धर. ते काय झालंय, भंडारा खाऊन खाऊन सवयच लागली, नेमकं प्रसादच म्हणायच लागले.
हा.
प्रसाद खायला जा.
हा, अजून एखादी राखी.
चला प्रसाद खायला, चला प्रसाद खायला.
चालतंय.
आता जातानाच राखी बघत बघत जाते, जा वाजवतीन दहा वाजवतीन घरी जायला, थांबत थांबत थांबत.
नाही येते की.
हा, गावात गेलं
गावात का घ्यायला दुकानात?
हा,
की
हम्म.
गावालाच घेते.
पान सुपारी घे.
हा.
हाय की दारातच पानाचं झाड आहे.
हा
पान आहे.
पाण्याचं पण आणि ही पण सुपाऱ्या बी आहेत आणि नारळ पण आहे.
नारळ पण.
होय,
फक्त ह्याच्या राख्या घ्यायच्यात फक्त आणि मिठाई.
ते लावलेलं नारळ चांगलं आल्यात का मोठं?
हा, चांगलं झालं ते आता.
हा,
म्हणजे ते असं कलम केलेलं आहेत का?
हा, विकत नारळ कलम तर असतात ते, हेच असतात ते, ब- भेटतात ते
कलम केलेलं.
हा.
विकत घेतलेले ते.
क- कमी दिवसातच त्याला फळ लागतं ना.
लागतं का?
हा, कमी दिवसातच.
होय.
आणि जे आपण असं घरचा जे नारळ असतो का, त्याला ब- बरेच दिवस लागतात मोठा
ये.
हा, ती किती दिवस झाले फुलाला.
व्हायला नारळ. ते उंच जावा लागतो तेव्हा त्याला.
हा.
आणि हे कसं आहे, म- जे आता आपण हे विकत घेतो का, ते थोडं डोक्यात झालं तरी त्याला ते प- सगळं लागलेलं असतात, बुडापासून त्याला लागायला सुरुवात होते.
हम्म. होय.
तर तिथलं ना आंबा आणायचं होता, आंबा कलमी अजून अजून आंबा आणणं आणणं होतं, ते आंबा लावलं आणि त्याला फळ यायचं राहिलंय आता तेवढंच.
ती आंब कसं, आंब नारळ कशासाठी लावले माहितीये का?
हा होय,
माझ्या लेकरांना खायला. आहे का नाही?
काय करावं?
तेच की. आता ग बरा पाठीमागे आता सगळे झाडं लावायचे
घरा पाठीमाग पण हा आता लावले, नारळ लावलाय, आंबा लावलाय, परत आवळा लावलाय, पपई तर आहे, बदाम लावलंय, कारलं लावलंय.
बदाम आहे. मागल्या वर्षी नेलेलं पिकल्या का पपया?
सगळंच. पप्पा आहे का पिकलेले एखादी ते
नाही आहे आता.
नाही नाही, गेल्या वेळेस नेलेला
कच्चे.
नेलते, दोन नेलते की.
डोळा आले असले तर ते?
मी आणलेल्या.
होय.
तू आणलेले म्हणजे तू कोणा बरं आलती?
हा, तुमच्या बरोबर.
<laughs> तशी काय करते तू? मला तुला बहुतेक ते पेढा खायचा आहे म्हणून सुधरा नाही का तुला? अरे मला मागाशी येताना सांगितलं होतं आणायला, म्हणलं जाताना तूच घेऊन जा म्हणलं. चला किती वाजले
ते तिचं न सोमाच्या पिल्याचं लय भारी जमत.
मग?
हम्म.
दोन लॉलीपॉप घ्या म्हणतो, सुटी दिदी बी हाय. आणि तिला
त्यांना
हा, आम्ही
एक आणि मला एक.
ते हे दोघं आपलं हे
लहान आहे आम्ही दोघंच.
हा.
खेळतात आपलं चांगलं.
त्याला जे खायला आणून ती मला असते, मला पण आणतात.
हा.
पण सगळ्या अगोदर ती खायच्या अगोदर हिला आणून देतो मग, कारण की रुसून बसती नाही तर मागते. मग काय.
ते रुसून बसलेली तेव्हा तेव्हापासनं मी त्याला आणून ते पहिलं मला देतो, खायला लागलं मग ते खातो.
हं. ते आणतो पहिलं तुला. हं.
आ, गाणगापूरला गेलो आम्ही आणि हिला लॉलीपॉप दिला सोमामाने आणि त्याला एक दिला, त्याचा त्यांनी खाल्ला. हिला वाटलं आता आपण एकटं कसं खावा म्हणून मला म्हणली धरा नको, तेजश्रीला म्हणली धरा नको, पुन्हा आजीला म्हणली धरा. आजी झोपेत होती, दे म्हणली, तिने तोंडात चालू केलं, सिटी गपच बसली, एकच होता.
आणि तेव्हापासून त्यांनी रुसलेली जी बघितली तेव्हापासून पहिले मिरिंडा खोलली आणि तिला पहिला गलास दिलाय जाऊन.
ती गप बसली.
होय.
हा.
हा तो पी म्हणली, तेव्हा खाऊन पिऊन गेली ती.
त्यापासून हे दोघं एका जागेवर आलं की पहिला काय त्याच्यापाशी असून पहिले हिला देतो म्हणतो, नाही तर रुसती.
नाही म्हणते तुझ्या तुला एक पहिलं आणि मला मला एक. चला पावसा पाण्याचं आज तर
हा,
ऊन पडले.
काय ऊन पडलंय कडक, तर बरं
ऊन पडलंय आता. ऊन पडलंय जरा.
जिम्मा चला.
मी आले बघ, घराची हालत कशी होती.
हा जा असू दे
आता बघा कसे आले बघा.
आता फक्त बघून घ्या, परत आल्या आहे.
हम्म. धरा पिशवी.
हेच की.
पिशवी तर लय मोठी घेऊन चालली, काय माहित.
ससा नेत नाही, सस्याला ठेव.
ससा तो तिथंच लटकून ठेवलाय, कवा न्यायचा काय माहित.
कशाला नाही काय आता
काय नाही बाबा.
आता तिकडून आणणार मी मेकअपच.
मेकअप
मेकअपचं
काय लावत नाही, मेकअप पण काय नाही, नुसती लाली लावते आणि पावडर लावते.
तेवढ्यावरच भाग होते आपलं ते.
मग काय
हो.
देवाचे पाय पड.
गुलाबाचं फुल घेऊन जा देवाच्या पडत माझ्या राहू दे.
सकाळी त्या बाईने लावलं मॅडमने तिला फुल.
कशी काय झुलते.
ते
द्या बाय.
हां चिमकुर घेऊ नको, मारीन मग. चिमकुर घेते पप्पाच्या पड. ते गुलाब घेऊन जा, प्रसाद दे थोडा, प्रसाद घेऊन जा थोडा एका ह्याच्या पिशवीत घेऊन जा.
प्रसाद न्यायचा काय त्यांना? होय, महादेवाचा आणलेला न्या गुलाब घेऊन जा, हाय आपल्याला दुसरा.
तिकडला हा तिकडून आणलेला काय?
तेव्हा ती काल आणलंय,
हा
हा महादेवाला गेलो ते प्रसाद
काल फुल आणलंय.
पहिला होता ते, पहिला जे होतं ते हे केला, विसर्जित केला न्यास.
काढ हाय आपल्याला. हाय असं ए बेटा, दुसरं आहेत का तुमच्यात?
हा एक बी खडं आहे.
का द्यायचं एखादा?
नाही हाय एक बी ते काष्ट ही राहतं सारखं घरी.
हा पण नाही सुटतात ते, म्हणून म्हणलं आता हे आणलंय नवीन.
हम्म. हा आता मग हा नवीन आणला तर द्या कधी चुकतलं ते काय काढलेलं असेल.
हा ना मग ह्या असं दे त्यातलं, मग ते पिशवीतलं हे कर.
हम्म. आहे का इथं? आहे का एक दुसरा खडा परत?
हो
हो, ही काय हो का
हम्म.
हाय की काल आणलेलं आहे आम्ही.
खडच आहे तिथं,
हम्म नाही
ह्यातच दे ती
त्यात ती
हा ते ते
पिशवी ह्यातच दे.
त्यात
तिथंच हा प्रसाद प्रसाद बी झाला आणि ते बी झालं.
ही टाक त्यात
हा
हम्म.
प्रसाद प्रसाद आणि ते दावना पिवना सगळं योग्य झालं.
हम्म
चला.
चल
हो चल.
कर म्हणून काय.
कर
मला कर मग काही विचारते तूच मम्मीला विचारते, तू चाले कर.
तुम्ही का संध्याकाळी बारा दोन वाजेपर्यंत येत नाही कृष्ण जन्म होत तर त्यामुळे करमतंय.
हा.
काय आज आहे काय कार्यक्रम?
आज आहे की गोकुळाष्टमीचा कृष्ण
होय गोकुळाष्ट
आज तर रात्री त्याला बा- रात्री बारा वाजता तर बारा वाजता तर कृष्ण जन्म राहतो.
जन्म बारा वाजे एक वाजेपर्यंत भजन भजन हा भजन मध्ये आज महिलांचं
त्याच्या अगोदर जागर हे ते राहतं ना, माणसं भज भजन हे ते म्हणतात.
आज इथंच असेल, मंदिरात असेल मोठ्या.
मंदिरात पाळणा आणि हे लय आहे आज संध्याकाळी.
हम्म. हा बरंच असतं.
हा
हम्म.
हल्लो हल्लो जा.
हॅलो नको.
कधी वाजून पैसे? हा
पेढ बिड घे.
हम्म.
पेढ घेऊन टाकी कधी अजून थोडं?
नको म्हणा आता पप्पा आहेत की एवढं मोठं माझ्यासाठी.
हा बरं बरं असू दे, जाय असू दे, जा मग दमान जावा पावसा पाण्याची.
मग
थांब गाडी मोडचीन अलीकडे, त्यातलं वांग पडन इथंच. वांग चाललंय आता, वांग चाललंय ह्याला, वांग चाललंय मार्केटला.
वांगेच आहे की वांगेच आहे.
हम्म.
हम्म
आज कुठला बाजार?
मार्केट असतं करमाळ्याचं, सोलापूरचं कंटिन्यू मार्केट असतं. तो का आपली एकच कोंबडी हँड सगळ्यात एक.
मस्त झालं हे पण इथलं
हो
हा
बघितलं हे ते हा बसाय संध्याकाळी बसायला ह्याला तर लय भारी आहे उलट.
संध्याकाळी तर लय भारी दिसते हे लाईटी लावल्या. हा, आज जातो आम्ही बसायला या कट्ट्यावर बसून येतो घरात.
ते आणि इथं सगळीकडे कॅमेरा झाले तर इथं घरापर्यंत सगळं दिसतंय आपलं.
हे आपल्या घरापर्यंत हे कॅमेराचं हे.
नाही, लय भारी उलट पटांगणात बसायला हवेला ह्याला कधी लाईट उजेड.
सी सी टी व्ही इथं म्हणजे रातचं कोण जर राहिलं, एकटं जर राहिलं तर टेन्शन नाही, सोडून गेलं तर टेन्शन नाही इथं.
जेवण हे खाल्लेलं तिथं जाऊन बस. आता पावसामुळे नाही जात, उन्हाळ्यात जाऊन बस.
हा, नाही नाही, भारी आहे पटांगण मस्त. चला चालतंय, येऊ का मग?
हा,
हा, जा झोप नको माग.
झोप नको,
ए,
नाही नाही.
<laughs> त्याची करू नको. प्रसाद दे सगळ्यांना.
आजी मी कशी बघते.
जमे ठीक आहे ते हा, जावा दमान पावसा.
बोलते. हा, बर बर.
बाय बाय. आणि प्रसाद दे सगळ्यांना. तो तिकडून बाय बाय करते आजी, आजी बाय बाय करते.
अगं बाई, आजी बाई, बाय बाय करते.
चालली स्वीटी आपली रक्षाबंधनला घरी, आहे का नाही?
हा. पप्पा काय म्हणतोय पुढे त्याचं ते एकटंच काय माहित. तिकडं हात करतोय, तिकडं हात.
चला, स्वीटी गेली घरी तिच्या.